फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
आपचा पराभव करत भाजपने दिल्ली सर केली. भाजपच्या या महत्त्वपूर्ण विजयाचा तळ कोकणात सिंधुदुर्गात फटाके फोडून भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी भाजप पदाधिकारी मिलिंद मेस्त्री, संदीप मेस्त्री, अण्णा कोदे, संदीप सावंत, संतोष पुजारे, सागर राणे, प्रज्वल वर्दम, विजय चिंदरकर, राजू हिर्लेकर, दत्ता काटे, नयन दळवी, सुभाष मालणकर, निखिल आचरेकर, प्रसाद देसाई, सोमनाथ चव्हाण, आनंद साटम, रामचंद्र घाडी, बाबाजी चव्हाण, नंदू वाळके, राजा पाटकर, नितीन राणे, सिद्धेश बावकर, समर्थ कोरगावकर, पांडू मगर आदी उपस्थित होते.
भारत माता की वंदे मोदी साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राणे साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.